Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. गणपती हा हिंदू धर्मातील एक प्रमुख देव असून तो विघ्नहर्ता म्हणजेच अडथळे दूर करणारा आणि बुद्धीची देवता म्हणून पूजला जातो. प्रत्येक शुभ कार्याची सुरुवात त्याच्या नामस्मरणाने करतात आणि त्याला प्रसन्न केल्याने घरात सुख, समृद्धी व शांती येते असे मानले जाते. आता सध्या गणेश उत्सव चालू आहे आणि या गणेश उत्सवाच्या काळामध्ये अनंत चतुर्दशीपर्यंत आपल्याला एक उपाय करायचा आहे. प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते की आपल्या मुलांची प्रगती व्हावी, मग अभ्यासात असेल किंवा नोकरीत असेल, कोणत्याही क्षेत्रामध्ये त्यांनी मागे राहू नये, पण पाहिजे तसं होत नाही. मुलं अभ्यास तर करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा त्यांच्या अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही. तसेच मुलांना वाईट संगत देखील लागलेली असते. घरामध्ये उद्धटपणे बोलतात, रागवतात, चिडतात. अगदी मुलगा असेल किंवा मुलगी असेल, प्रत्येकाबाबत आपल्याला अनेक समस्या या असतातच. तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी तसेच तुमच्या मुलांची प्रगती होण्यासाठी, मुलांचा विवाह जुळून येण्यासाठी किंवा मुलांना संतान प्राप्ती होण्यासाठी आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती पूर्ण होण्यासाठी अनंत चतुर्दशीपर्यंत कोणता उपाय करावा, कोणत्या सेवा कराव्या याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही All rounder या मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील गणपती बाप्पांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. आता हा जो उपाय आहे तर तो कोण करू शकतं, तर घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरी पण चालेल, पण शक्यतो आई किंवा आजीने हा उपाय करायचा आहे. सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय करता येणार नाही. अगदी नोकरी किंवा व्यवसायाबाबत अडचणी अडथळे असतील तरी पण हा उपाय कसा करावा हे देखील मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तसेच अगदी तुमची मुले जर बाहेरगावी परगावी शिक्षणासाठी नोकरीसाठी असतील तरी तुम्ही हा उपाय नक्कीच करू शकता. आता हा उपाय कधी करायचा आहे? अनंत चतुर्दशीपर्यंत तुम्ही कधीही हा उपाय करू शकता किंवा अगदी अनंत चतुर्दशीच्या दिवशी जरी तुम्ही हा उपाय केला तरी पण चालेल. आता या उपायासाठी आपल्याला काही वस्तू लागणार आहे. तर आपल्याला 108 हिरवे मूग घ्यायचे आहे. पहिल्यांदा आपण घरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. कणकेचा आपण चौमुखी दिवा बनवायचा आहे किंवा मातीची पंती घ्यायची आहे, ती चौमुखी पद्धतीने प्रज्वलित करायची आहे. एक प्लेट घ्या, प्लेटमध्ये आपण कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. कुंकवामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल टाकायचं आहे. ओल्या कुंकवाने प्लेटमध्ये स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कामेही होत असतात. त्या स्वस्तिकवरती थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण करायचे आहे आणि त्यावरती आपल्याला हा कणकेचा चौमुखी दिवा ठेवायचा आहे. कणकेचा चौमुखी दिवा ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये जे काही चारही बाजूने संकट विघ्न येत असतात तर ते दूर होत असतात. आता या दिव्यामध्ये शुद्ध तूपच टाकायचं आहे. शुद्ध तूप नसेलच तर अशा वेळेस तुम्ही तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल टाकू शकता. आता हा दिवा प्रज्वलित झाल्यानंतर आपण गणपती बाप्पाला अभिषेक करायचा आहे. अगोदर शुद्ध जलाने, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करावा. अभिषेक करत असताना ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आता तुमच्या घरामध्ये जर मुले असतील तर त्यांनाच तुम्ही गणपती बाप्पाला अभिषेक करायला सांगायचा आहे.
ज्यामुळे बाप्पाचा आशीर्वाद हा आपल्याला मुलांना प्राप्त होत असतो. आता अभिषेक करून झाल्यानंतर हे पाणी आपण घरामध्ये शिंपडायचं आहे. बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये शिंपडावं. यामुळे आपल्या घरामधील नकारात्मकता ही दूर होत असते. तसेच त्यातील थोडंसं पाणी आपण ग्रहण करायचं आहे, आपल्या मुलांना देखील ग्रहण करायला द्यायचं आहे. यामुळे बाप्पाचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. बाप्पाची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. नंतर गणपती बाप्पाला आपण चंदन लावायचं आहे, अष्टगंध लावायचा आहे, सिंदूर लावायचा आहे आणि यानंतर आपल्याला 21 दुर्वा घ्यायचे आहे. आता जर आपण या दिवशी 21 दुर्वा हळदीमध्ये भिजवून मग त्या गणपती बाप्पाला अर्पण केल्या, ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करत अर्पण केल्या आणि आपली इच्छा बोलली तर कितीही कठीणातील कठीण इच्छा असो तर ती देखील पूर्ण होते असे म्हणतात. तसेच आपण बाप्पाला शुद्ध तुपाचा आणि हळदीचा टिळक देखील लावावा आणि त्यावरती थोडेसे अखंड अक्षता देखील लावायचे आहे. आता हे लावत असताना देखील आपण ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करावा आणि आपली इच्छा मनोकामना बाप्पासमोर बोलावे. कितीही कठीण इच्छा असो तरी पण ती इच्छा बाप्पा पूर्ण करतातच असे म्हणतात. आता आपल्याला 108 हिरवे मूग घ्यायचे आहे. आता हे 108 हिरवे मूग अख्खे असावे, कुठेही तुटलेले फुटलेले असतील किंवा अर्धे हिरवे मूग असतील तर असे हिरवे मूग हे आपण चुकूनही घ्यायचे नाही. आता हे 108 हिरवे मूग घेतल्यानंतर आपल्याला एक हिरव्या रंगाचा कपडा घ्यायचा आहे. हिरवा रंग हा बुध ग्रहाला दर्शवत असतो आणि हिरवा रंग हा भगवान श्री गणेशाला अत्यंत प्रिय आहे. आता यानंतर एक वाटी घ्यायची आहे आणि या वाटीमध्ये आपण हिरवे मूग ठेवायचे आहे. बाप्पासमोर आपण या हिरव्या रंगाचा कपडा ठेवायचा आहे. आता घरामध्ये गणेशाची मूर्ती ठेवलेली असेल तर तुम्ही तिथे ठेवू शकता किंवा अगदी मूर्ती नसली तरी पण सुपारीला गणपती बाप्पाचे प्रतीक समजून तिथे देखील तुम्ही हा उपाय नक्कीच करू शकता. 108 हिरवे मूग घेतलेले आहे. आता एक हिरव्या मुगाचा दाणा आपण हातामध्ये घ्यायचा आहे आणि ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्या हिरव्या मुगाचा दाणा त्या हिरव्या कपड्यावरती ठेवायचा आहे. परत एक हिरव्या मुगाचा दाणा घ्यायचा, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आणि त्या हिरव्या मुगाचा दाणा त्या हिरव्या कपड्यावरती ठेवायचा. अशाच प्रकारे आपण 108 वेळा ओम गण गणपतये नमः हा गणपती बाप्पाचा सर्वात प्रभावशाली मंत्र आहे. त्यामुळे आपण या मंत्राचा जप आवर्जून करायचा आहे. आता 108 वेळा हा मंत्र म्हणून झाल्यानंतर ते हिरवे मूग आपण त्या हिरव्या कापड्यामध्ये बांधायचे आहे आणि ही पोटली आपण आपल्या हातामध्ये घ्यायची आहे. यानंतर आपण गणपती अथर्वशीषचं देखील पठण करायचं आहे. आता गणपती अथर्वशीष म्हणणे शक्य होत नसेल, बोलण्यासाठी खूप अवघड आहे, तर अशा वेळेस तुम्ही मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केलं तरी पण चालेल. पण गणपती अथर्वशीष आणि गणपती संकटनाशन स्तोत्र देखील आपण एक वेळा पठण करायचं आहे. अशा 3 सेवा आपण या दिवशी करायच्या आहे. ओम गणगणपतये नमः हा मंत्र 108 वेळा, त्यानंतर गणपती अथर्वशीषचं पठण एकदा आणि गणपती संकटनाशन स्तोत्र एकदा. या 3 सेवा आपण करून झाल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती गणपती बाप्पाला सांगायची आहे. मग मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती होत नसेल, त्यांना अभ्यासामध्ये अडचणी अडथळे येत असतील किंवा मनाजोगती नोकरी मिळत असेल किंवा मुलांचा विवाह जुळून येत असेल किंवा मुलांना वाईट संगत लागलेली असेल, लहान बाळ असो, मोठा मुलगा असो किंवा मुलगी असो, प्रत्येकासाठी तुम्ही हा उपाय नक्कीच करू शकता. आता आपल्याला जर 2 मुले असतील तर अशा वेळेस आपण अशा 2 पोटल्या बनवायच्या आहे. 3 मुले असतील तर अशा 3 पोटल्या बनवाव्या. एक मुलगा 2 मुली असतील तरी पण आपण अशा 3 पोटल्या बनवल्या तरी पण चालेल किंवा अगदी तुम्ही प्रत्येक मुलासाठी तुम्ही रोज उपाय करू शकता. आता हा उपाय करून झाल्यानंतर ही पोटली गणपती बाप्पासमोर तशीच ठेवायची आहे. दिवसभर तशीच ठेवा. संध्याकाळी जेव्हा आपण झोपायला जातो तेव्हा ही पोटली आपण तिथून उचलायची आहे. आता आपली मुले जिथे झोपतात तर मुलांच्या उशीखाली आपण ही पोटली ठेवायची आहे. किंवा जर तुमची मुले बाहेरगावी परगावी शिक्षणासाठी नोकरीसाठी असतील तर अशा वेळेस मुले आल्यानंतर त्यांचा वापर जास्त ज्या ठिकाणी असतो तर त्या ठिकाणी ही पोटली ठेवायची आहे. फक्त ती जागा ही स्वच्छ असावी आणि त्या जागेमध्ये अंधार नसावा अशा जागी आपल्याला ही पोटली ठेवायची आहे. अगदी बेडरूममध्ये, हॉलमध्ये देखील ठेवू शकता. मुलांचं नाव घेऊन ठेवायची आहे. आता ही पोटली किती वेळ ठेवायची तर रात्रभर आपण ही पोटली मुलांच्या उशाखाली तशीच राहून द्यायची आहे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर आपण ही पोटली तिथून उचलायची आहे. अंघोळ झाल्यानंतर ही पोटली तिथून उचलावी आणि आपण जवळपास असणाऱ्या गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि मंदिरामध्ये आपल्याला ही पोटली ठेवून यायची आहे. आता तिथे जर शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करणे शक्य असेल तर तिथे शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. बाप्पाला ज्या काही वस्तू प्रिय आहे तर त्या वस्तू देखील तुम्ही सोबत घेऊ शकता. 21 दुर्वाची जोडी असेल, जास्वंदीचं फूल असेल किंवा मोदक असतील, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य असेल तर या वस्तू आपण बाप्पाला घेऊन जायचं आहे. आता यानंतर ही पोटली आपण तिथे ठेवायची आहे. ठेवण्या अगोदर हातामध्ये घ्यावी. ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा जप करायचा आहे आणि ही पोटली आपण बाप्पाच्या चरणाजवळ ठेवायची आहे. ठेवत असताना आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती देखील बोलायची आहे. मुलांची अभ्यासात प्रगती होत नसेल, त्यांना शिक्षणामध्ये यश मिळत नसेल किंवा अगदी इतरही काही अडचणी अडथळे असतील किंवा अगदी मुले आजारी असतील तरी देखील तुम्ही गणपती बाप्पाला नक्कीच सांगू शकता. बाप्पाच्या चरणाजवळ आपण ही पोटली ठेवायची आहे. आता यानंतर आपण आणखीन देखील काही उपाय करू शकता. तर आपण बाप्पाच्या कानामध्ये आपली इच्छा बोलायची आहे. आपला डावा हात आपल्या छातीवरती ठेवायचा आहे, उजवा हात आपण आपल्या बाप्पाच्या कानाला लावायचा आहे आणि आपण ओम नमः शिवाय म्हणायचं आहे आणि त्यानंतर आपली इच्छा बोलायची आहे. आता ओम नमः शिवाय हा भगवान भोलेनाथांचा मंत्र आहे आणि भगवान भोलेनाथांचा आदेश भगवान श्री गणेश कधीही मोडत नाही. त्यामुळे जर आपण अगोदर ओम नमः शिवाय म्हणून आपली इच्छा मनोकामना जर भगवान श्री गणेशांकडे व्यक्त केली तर कितीही तुमची कठीणातील कठीण इच्छा असो तर ती देखील भगवान श्री गणेश नक्कीच पूर्ण करत असतात. मग संतान प्राप्ती होत नसेल, घरामध्ये पैसा येत नसेल किंवा अगदी इतरही काही अडचणी अडथळे असो तर त्याबद्दल आपली इच्छा आपण भगवान गणेशांकडे नक्कीच व्यक्त करायची आहे. आता यानंतर जर तुम्हाला नोकरी व व्यवसायामध्ये अडचणी अडथळे येत असतील तर आपण एक उपाय करायचा आहे. 21 हिरवे मूग घ्यायचे आहे. एक हिरव्या मुगाचा दाणा हातामध्ये घ्यावा. ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करावा आणि त्या हिरव्या मुगाचा दाणा आपली इच्छा मनोकामना बोलत भगवान श्री गणेशांजवळ अर्पण करायचा आहे. नोकरी मिळत नाही किंवा व्यवसायामध्ये अडचणी अडथळे येत असतील, ज्या काही तुमच्या नोकरी व्यवसायाच्या अडचणी अडथळे आहे, पैशांच्या ज्या काही समस्या आहे तर त्याबद्दल बोलत आपण तो दाणा तिथे अर्पण करायचा आहे. अशाच प्रकारे आपण 21 वेळा ओम गण गणपतये नमः हा मंत्र म्हणत ते 21 हिरवे मुगाचे दाणे आपण बाप्पाच्या चरणाजवळ अर्पण करायचे आहे. तसेच आपण ऋणमुक्ती गणेश स्तोत्र देखील एक वेळा पठण करायचं आहे, ज्यामुळे आपल्याला पैशांच्या ज्या काही अडचणी अडथळे आहे, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा तुमच्यावरती जर खूप कर्ज झालेलं आहे तर ते आपण सर्व भगवान श्री गणेशांना सांगायचं आहे. यामुळे आपल्याला मार्ग मिळत असतो व पैशांच्या ज्या काही समस्या आहे, अडचणी अडथळे आहे तर ते दूर होत असतात. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या All rounder या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.